संग्रामनगर जिल्हा परिषद गटातून सुरेश आबा पाटील यांना प्रचंड प्रतिसाद. संग्रामनगर जिल्हा परिषद गटामध्ये ओबीसी महिला राखीव जागा असल्यानं लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर निवडणुकांचं बिगुल वाजणार असून नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं कामाला लागलेले दिसून येत आहेत. त्यातच चाकोरे गावचे धडाकेबाज विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुरेश आबा पाटील हे त्यांच्या घरातील महिला उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहेत व त्या उमेदवाराचं प्रतिनिधित्व स्वतः सुरेश आबा पाटील हे करणार आहेत. संग्रामनगर, बागेचीवाडी, आनंदनगर, कोंडबावी, रणी, विजयवाडी, पाणी, वटपळी, चाकोरे, प्रतापनगर, कचरेवाडी, तिरवंडी, उंबरे, दहिगाव, मेडद या सर्वच गावांमध्ये सुरेश आबा पाटील यांचा मित्रपरिवार, नातेवाईक व इतर सर्व समाज बांधवांमध्ये मोठा जनसंपर्क असून त्या सर्वच गावांमधून सुरेश आबा पाटील यांनी सर्वसामान्य गोरगरीब लोकांना अडीअडचणीच्या काळामध्ये नेहमी एक हात मदतीचा पुढे करत सर्वसामान्य लोकांची सेवा केली आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांना या सर्व गावांमधून प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय आणि या निवडणुकीला सुरेश आबा पाटील, मोहिते पाटील हे कुटुंब व विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वामध्ये संग्रामनगर जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले.